जय SwamiSamarth. SwamiSamarth Maharaj म्हणतात, बाळा, मला ह्याच क्षणी तुझ्याशी बोलायचं आहे. तू थकलेला आहेस, मनाने हरलेला आहेस आणि तुझं मन म्हणतंय आता काहीच होणार नाही. पण बाळा, असं कधी म्हणू नको. तू हरलेला नाहीस, तू विसरलेला आहेस. तुझ्या आतला तेज, तुझ्यातील समर्थ. मी पाहतोय तुला. तू रोज प्रार्थना करतोस, पण मनात शंका ठेवतोस. तू म्हणतोस, स्वामी माझं ऐकत नाहीस का? पण मी तर तुझ्या प्रत्येक श्वासात आहे ना. जेव्हा तू रडतोस तेव्हा मी तुझं अश्रू पुसतो. जेव्हा तू पडलास तेव्हा तुला उठवणारा हात माझाच असतो. फक्त तू मागे वळून बघत नाहीस, कारण तू बघतोस जगाकडे, पण श्रद्धा बघत नाहीस. बाळा, जग तुला अपयशी म्हणेल, पण मी नाही. कारण मला ठाऊक आहे तू लढणारा आहेस, प्रयत्न करणारा आहेस आणि तुझ्यात माझं सामर्थ्य आहे. तुझ्या मार्गावर काटे असतील, पण लक्षात ठेव, काट्याशिवाय फुलांचा सुगंध येत नाही. दुःखाशिवाय आनंदाची किंमत समजत नाही. आज जे गमावलं आहेस तेच उद्या तुला नवीन मार्ग दाखवेल. फक्त श्रद्धेचा दिवा विझू देऊ नकोस. कधी कधी आयुष्य थांबतं, लोक सोडून जातात आणि तू एकटा उरतोस. तेव्हा आठव मला, मी तुझ्या सोबत आहे. मी तुझ्या मागे उभा आहे, सावलीसारखा. फक्त तू थांबू नकोस. तू म्हणतोस सगळे माझ्या विरुद्ध आहेत, असं नाही बाळा, मी तुझ्या बाजूला आहे. जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं तेव्हाच खरं काहीतरी सुरू होतं. हा संदेश योगायोगाने नाही ऐकतोस. ही वेळ, हा क्षण, हे शब्द सगळं नियतीने ठरवलं आहे. कारण तू विसरला आहेस स्वतःला आणि मी आलोय तुला आठवायला. तू सामर्थ्याचा बाळ आहेस, तुझ्यातच समर्थ आहे. आजपासून तू स्वतःवर आणि माझ्यावर विश्वास ठेव. रोज सकाळी म्हण, SwamiSamarth, आजचा दिवस तुझ्या चरणी अर्पण. मग बघ तुझं आयुष्य कसं बदलतं. बाळा, तुझं आयुष्य सोपं नसणार, पण माझ्या आशीर्वादाने ते सुंदर होणार. रड, पण हार मानू नकोस. थक, पण थांबू नकोस. कधीही वाटलं की कोणी नाही, तेव्हा हात जोडून फक्त एकदा म्हण, जय जय रघुवीर समर्थ. मी तिथेच असेन, तुझ्या मनात, तुझ्या श्वासात, तुझ्या प्रत्येक प्रयत्नात. हे लक्षात ठेव बाळा, मी आहे तुझ्यासोबत सदैव, सर्वत्र आणि प्रत्येक क्षणी. जय जय रघुवीर समर्थ.